नमस्ते, प्रथमतः तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे दोन मे व आज आहे सरांचा वाढदिवस, म्हणून आज आम्ही श्री क्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. सकाळी दहा वाजता आम्ही घरातून निघालेलो आहोत. शिरूर, रांजणगाव, शिक्रापूर, शेलपिंपळगाव मार्गे आम्ही आळंदी येथे जाणार आहोत. घरातून बाहेर पडलं की लगेचच मला भूक लागते. तुमच्याबरोबर होतं का हो असं? शिक्रापूर चाकण रोडवर दादा वाजे वडेवाले इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. यांचा वडापाव खूपच प्रसिद्ध आहे. कधी गेलात तर तुम्ही नक्की ट्राय करा. इथे भरपेट नाश्ता करून आम्ही निघालो आहोत. इथे स्टॉलवर असे वेगवेगळे पदार्थ विकण्यासाठी ठेवलेले आहेत. रखरखत्या उन्हामध्ये फुललेला गुलमोहर आपलं लक्ष वेधून घेतो. रस्त्याच्या दोनही बाजूला असे फुललेले गुलमोहर, बोगनवेली व सुंदर असा बहावा फुललेला होता. कडक उन्हामध्ये सुद्धा अतिशय छान वातावरण होतं. सध्या आळंदी संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सजलेली आहे. तीन मे ते दहा मे इथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. बाहेर गेलं की एक गजरा, एवढ्यातच बायका खुश होतात बरं का. दर्शनाला जाण्या अगोदर आम्ही इंद्रायणी काठी आलेलो आहोत. मस्त थंडगार पाण्याने हातपाय स्वच्छ धुवून आता आम्ही दर्शन करण्यासाठी जाणार आहोत. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अशी छान छान दुकानं मांडलेली आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. लहान मुलांसाठी आकर्षक खेळणी या ठिकाणी आहेत. ही सगळी दुकानं पाहिली की लहानपण आठवतं. कुठंही गेलं की पहिल्यांदा खेळणी विकत घ्यायची आणि दुकानदारसुद्धा इतके चतुर आहेत की ते बरोबर मुलांना पाहून खेळण्यांचा वेगवेगळा आवाज काढतायत. पुढे आलं की असे तुळशी माळा, हार, फुले, प्रसाद याची दुकानं दोन्ही बाजूला थाटलेली दिसतात. पाच मिनिटाच्या अंतरावर पुढे मंदिर आहे. बाहेरच्या बाजूला एका ठिकाणी आम्ही सुद्धा हार, फुलं व तुळशी माळ विकत घेऊन मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे मंदिर परिसर चांगलाच गजबजलेला होता.
महाद्वारातून आतमध्ये जाण्या अगोदर हैबत बाबांच्या पायरीचे दर्शन घेतले व आता आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे. बऱ्यापैकी गर्दी आहे. दर्शन रांग भरपूर मोठी आहे, पण रांगेमध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत. सर्वत्र पंखे लावलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे. इथे गणेश मंडपामध्ये आम्ही श्री गणपती बाप्पाचं दर्शन घेतले व हळूहळू संत ज्ञानेश्वर महाराजांचा जयघोष करत सर्वजण आम्ही पुढे पुढे सरकत आहोत. खूप छान पंचेचाळीस मिनिटांमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर मंदिर परिसरामध्ये असलेली मुक्ताई मंदिर, श्री सिद्धेश्वर मंदिर येथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. या सिद्धेश्वरा मंदिरामध्ये जो नंदी आहे, या नंदीच्या तेथूनच संत ज्ञानेश्वर महाराज समाधी घेण्यासाठी गेले होते. तिथून आम्ही बाहेर आलेलो आहोत. मंदिराच्या परिसरामध्ये मोठा अजान वृक्ष आहे, तेथे आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. आजही भरपूर लोक या अजान वृक्षाखाली संत ज्ञानेश्वरीचं पारायण करताना, वाचताना तुम्हाला दिसतील. अजान वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही सुवर्ण पिंपळाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. हा खूप जुना पिंपळ आहे. या पिंपळाला संत ज्ञानेश्वरांच्या मातोश्री रुक्मिणीमाई दररोज एकशे आठ प्रदक्षिणा घालत असत. असा हा खूप जुना सुवर्ण पिंपळ आहे. त्याचं दर्शन आता आम्ही घेतलेलं आहे. आता सध्या सातशे पन्नासावा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी उद्यापासून कार्यक्रम चालू होणार आहेत. आम्ही सुद्धा पारायणाची तयारी म्हणून इथे ग्रंथ ठेवण्यासाठी लाकडी साहित्य खरेदी करणार आहोत. इथे या दुकानामध्ये शॉपिंग केल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत माऊलींच्या पाठीवर मांडे भाजलेले ते ठिकाण पाहण्यासाठी. असा सुंदर जुना वाडा आहे की ज्याच्यामध्ये सगळं लाकडी बांधकाम आहे वरच्या बाजूला आणि या वाड्यामध्ये संत ज्ञानेश्वर व मुक्ताई यांची मूर्ती आहे. एकदा मुक्ताईंना मांडे खावेसे वाटले, पण त्यांना कुणीही खापर दिले नाही मांडे भाजण्यासाठी. तेव्हा संत ज्ञानेश्वरांनी आपल्या पाठीवर मुक्ताईंना मांडे भाजण्यास सांगितले. तो हा वाडा आहे. ते सुंदर अशी मुक्ताई व ज्ञानेश्वरांची पाठीवर मांडे भाजतायत अशी मूर्ती आहे. तिथे आम्ही दर्शन घेतलं. खूप जुना वाडा आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वर चांगदेवाच्या भेटीला गेले. त्या ती भिंत चालवलेली भिंत पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. संत ज्ञानेश्वर व सर्व भावंडे या भिंतीवर बसून ज्ञानेश्वरांनी ही भिंत चालवत ते चांगदेवांच्या भेटीसाठी गेले. चौदाशे वर्ष चांगदेव या पृथ्वीतलावर जिवंत होते व त्यांचा अहंकार नष्ट करण्यासाठी संत ज्ञानदेवांनी ही भिंत चालवत नेली अशी आख्यायिका आहे. या इथे चौकामध्ये संत ज्ञानदेव व चांगदेव महाराजांच्या भेटीचं सुंदर असं शिल्प आहे. चांगदेव महाराज वाघावर बसून आलेले आहेत. आता आम्ही आलेलो आहोत की जिथे उद्यापासून पारायण सोहळा सुरू होणार आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सुंदर अशी तयारी इथे चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणावर मंडपाची उभारणी केलेली आहे. सुंदर अशी आकर्षक सजावट या ठिकाणी केलेली आहे. उद्यापासून सात दिवस तीन मे दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस इथे अखंड हरिनामाचा घोष होणार आहे. सकाळी पारायण, कीर्तन, चरित्र वाचन, भारुड, संगीत कीर्तन अशी भरघोस कार्यक्रम होणार आहे. इथे भेट दिल्यानंतर आता आम्ही ज्ञानेश्वरी मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही कधी आळंदीला आले तर आवर्जून या ठिकाणांना नक्की भेट द्या. खूप भव्य दिव्य असं श्री ज्ञानेश्वरी मंदिर केंद्रे महाराज यांनी इथे उभारलेलं आहे. याच्या तळमजल्यावर वेगवेगळ्या संतांच्या मूर्ती आहेत.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. अगोदर नवनाथांच्या मूर्ती आहेत, त्यानंतर संत ज्ञानेश्वरांच्या यांच्या मूर्ती आहेत. मंदिरामध्ये छान मस्त निवांत अशी बघा मणिमाऊ बसलेली आहे. तळमजल्यावर अशा प्रकारे सुंदर अशा सर्व देवतांच्या मूर्ती आहे. नंतर दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावर संगमरवरामध्ये अशा प्रकारे ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहिलेल्या आहेत व या ओव्या लिहिण्यासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, सौजन्य दिलेले आहे, त्यांची नावं खालच्या बाजूला कोरलेली आहेत. बरंचसं काम झालेलं आहे, परंतु अजूनही खूप मोठ्या प्रमाणावर काम शिल्लक आहे. सर्व संगमरवरामध्ये अशा प्रकारे ज्ञानेश्वरीच्या ओव्या कोरलेल्या आहेत. खूप भव्य दिव्य असं बांधकाम आहे. अजूनही बरंचसं काम शिल्लक आहे. आवर्जून भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. सर्व ठिकाणांचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव आहे व त्यानिमित्ताने आळंदीमध्ये आठ दिवस अखंड पारायण, अखंड हरिकीर्तन होणार आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन राहू शकत नाही, पण आपण घरी तर पारायण करू शकतो की नाही, म्हणून आम्ही सुद्धा तीन मे ते दहा मे या कालावधीमध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण आरंभले आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आमचे पारायण पूर्ण हो ही सदिच्छा. रामकृष्ण हरी.